नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exam Hall या चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. नियरली 1.5 इयर नंतर आपण फर्स्ट टाइम या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत आहोत. काही पर्सनल कारण होते आणि ज्याच्यामुळे आपण कन्सिस्टंटली या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू शकत नाही, त्याबद्दल खेद व्यक्त करतो. पण इथून पुढे शैक्षणिक न्यूज असतील, त्याचबरोबर कोणत्याही नोकरीच्या जागाविषयी असेल, कोणत्याही शिक्षण क्षेत्राविषयी जीही माहिती असेल तर मी इथे अपलोड करत जाईल. तुम्हाला रेग्युलरली जे अपडेट्स आहेत त्या मिळत राहतील. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, त्यावेळेस तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत राहतील इथून पुढे. आज आपण पाहणार आहोत की जे पोलीस भरती सुरू झालेली आहे 2024ची, याची जी अर्ज प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. तुम्ही घरी बसल्या जर तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर काही स्टेप्समध्ये हा फॉर्म भरू शकता आणि नेट कॅफेवर जाऊन सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, पण तिथे जे एक्स्ट्रा चार्जेस किंवा जे फॉर्म भरण्यासाठी पैसे घेतले जातात ते वाचवू शकता, जेणेकरून ते तुम्ही कुठेतरी दुसरीकडे युटिलाइज करू शकता. तर फॉर्मची प्रोसेस काय आहे, वेबसाईट कोणती आहे, कशा प्रकारे तुम्हाला फी भरायची आहे आणि त्याचं PDF कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहे, सर्व प्रोसेस स्टेप बाय स्टेप तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. So let's begin.
तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम तुम्ही आपले क्रोम ब्राउझर ओपन करा लॅपटॉपवरती आणि police recruitment Maha IT search करा. अदरवाईज ही लिंक तुम्हाला मी प्रोव्हाइड करेल. तर महा ITची साईट ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं होम पेज म्हणजेच मुखपृष्ठ तुमच्यासमोर ओपन होतं. युजर लॉग इनचं ऑप्शन येतं, पण आपण इथं लॉग इन करू शकत नाहीत कारण आपल्याला नोंदणी करायची आहे. तर साईडला दिलेलं आहे बघा, नवीन नोंदणी करा, तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे क्रेडेन्शियल्स लॉग इन करायचे आहेत. जसं की तुमचा जीमेल असेल, त्याचबरोबर त्यासाठी कोणता पासवर्ड टाकायचा आहे, त्याचबरोबर तुमचा फोन नंबर, तुमचं पूर्ण नाव. तर इथं हे सगळं मॅन्युअली तुम्हाला एंटर करायचे आहे. तर याच्यामध्ये एंटर करताना एक लक्षात घ्या की जेही क्रेडेन्शियल्स तुम्ही इथं एंटर करत आहात ते ॲब्सोल्युटली करेक्ट असले पाहिजेत, याच्यामध्ये चूक नसायला पाहिजे. तुमचा जो फोन नंबर आहे तो सुद्धा ॲक्टिव्ह असला पाहिजे आणि तुम्ही जसं नाव एंटर कराल तर देवनागरीमध्ये तुमच्या इथे ऑटोमॅटिकली ते ट्रान्सलेट होऊन जाईल. पण जर याच्यामध्ये काही चूक असेल तर सिम्पल तुम्हाला एक ट्रिक सांगतो की याला कसं तुम्ही चेंज करू शकता विदिन सेकंड्स. जर मराठी कीपॅड नसेल तुमच्या लॅपटॉपला तर ट्रान्सलेट इंग्लिश टू मराठी असं सर्च करा. इंग्लिश टू मराठी सर्च केल्यानंतर जेही नाव चुकलेलं आहे, देवनागरीमध्ये कन्वर्ट होत नाही आहे, काय ग्लिच असेल, काय प्रॉब्लेम असेल तर नाव तुम्ही टाका. नाव टाकल्यानंतर ते कन्वर्ट होतं. ह्याला कॉपी करा. कॉपी करून वापस त्याच पेजवर या आणि जिथेही नाव चुकलेलं असेल किंवा मात्रा, उकार काही चुकलेला असेल तर इथे येऊन ते पेस्ट करा. तर अशा प्रकारची ट्रिक आहे, तुम्हाला काही एक्स्ट्रा कीबोर्ड वगैरे घ्यायची गरज पडणार नाही, मराठी कीबोर्ड्स वगैरे. तर सिम्पल तुमचं जे इथं जेंडर आहे ते क्लिक करा, आधार क्रमांक एकदम ॲक्युरेट असला पाहिजे आणि I have read the इन्स्ट्रक्शन्सवर click करून हा जो कॅप्चा आहे तो इथे एंटर करा.
कॅप्चा जो एंटर करायचा आहे तो तुम्हाला इथे कॅपिटल लेटर्समध्ये एंटर करायचा आहे. तर हा पूर्ण कॅप्चा आपण कॅपिटल लेटर्समध्ये ऑटोमॅटिकली इथे एंटर केला जातो, म्हणजे आपल्याला मॅन्युअली एंटर केला जातो पण ऑटोमॅटिकली ते कॅपिटलमध्येच तिथं एंटर होतो. पासवर्ड तुमचा दोन्हीही जे तुम्ही टाकत आहेत खातरजमा करण्यासाठी ते लक्षात घ्या. भ्रमणध्वनी क्रमांक चेक करा, तुमचं नाव चेक करा, त्याचबरोबर सगळे काही डिटेल्स तुम्ही ते चेक करा, कारण हेच तुमचे लॉग इन क्रेडेन्शियल्स आहेत. आणि यावर रजिस्टरवर क्लिक करा. रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर मुखपृष्ठावर तुम्ही वापस येतात. मुखपृष्ठावर वापस आल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. पण मित्रांनो, लॉग इन तुम्हाला असं करता येणार नाही. तुम्हाला एक ईमेल येईल, तो ईमेल तुम्हाला व्हेरीफाय करावा लागेल. तुम्ही जोही आत्ता जीमेल दिला होता त्या जीमेलवर तुम्ही जा. तुम्ही मोबाईलवर सुद्धा जाऊ शकता, इनबॉक्समध्ये हा ईमेल येईल किंवा स्पॅममध्ये. तर याच्यावर व्हेरीफायवर क्लिक करा. व्हेरीफायवर क्लिक झाल्यानंतर वापस हे पेज ओपन होईल तुमच्यासमोर तुमच्या मोबाईलवर, पण ते क्लोज करून लॅपटॉपवरती इथं या आणि तुमचा युजर ईमेल ID आणि आत्ता तुम्ही टाकलेला पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून तुम्ही लॉग इन करा. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. पण आता मुखपृष्ठाच्या साईडला तुम्हाला दिसत असेल अर्ज आणि छायाचित्र आणि त्याची स्वाक्षरी अपलोड करणं. तर पदासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे सर्वात प्रथम, त्याच्यानंतरच आपण हे अपलोड करू शकतो. तर पदासाठी अर्जवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काही क्षणातच तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल आणि काही स्टेप्स ओपन होतील. या स्टेप्स कंप्लीट केल्यानंतर आपल्याला फक्त एक आपला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करून फक्त फी भरायची आहे. तर याच्यासमोर तुम्ही बघू शकता फर्स्ट स्टेप आहे वैयक्तिक तपशील. इथे तुम्हाला तुमचं नाव म्हणजे तुमचं फर्स्ट नेम, तुमचं मिडल नेम आणि तुमचं सरनेम इथे ॲक्युरेटली एंटर करावे लागेल. जसं तुम्ही एंटर कराल ऑटोमॅटिकली ते ट्रान्सलेट होतं मराठीमध्ये देवनागरी लिपीमध्ये. तुम्ही हे पाहू शकता 5 स्टेप्स आहेत. जसं ही तुम्ही 5 स्टेप्स कंप्लीट कराल तुमचं जे अर्ज प्रक्रिया आहे ती पूर्ण होते. त्याच्यानंतर फक्त छायाचित्र म्हणजे तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड राहतं. तर बघा, तुम्हाला तुमचं नाव, तुमचं मिडल नेम, तुमचं जे सरनेम आहे आडनाव आणि आईचं नाव इथे मॅन्युअली एंटर करायचं आहे. ऑटोमॅटिकली देवनागरी लिपीमध्ये ते इथं ट्रान्सलेट होऊन जातं. त्याचबरोबर आता तुम्ही कोणत्या पदासाठी अपलोड करत आहात तर ते पद तुम्हाला निवडायचं आहे. तर या पदाला निवडण्यासाठी सिलेक्टवर क्लिक करा आणि तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय करत आहात ते पद इथं सिलेक्ट करा. तुम्ही हे वापस चेंजही करू शकता अशा प्रकारे, पण तुम्ही सिलेक्ट करा. घटक बघा, तुम्हाला कोणत्या ठिकाणी हा फॉर्म भरायचा आहे, CP Mumbai किंवा SP Washim असेल, कोणतीही जागा असेल तुम्ही ॲड बघा आणि त्यानुसार पहा. तर इथे खाली पाहू शकता पुढील पृष्ठ, यावर क्लिक करा, कारण आपण पहिलं पृष्ठाचं सक्सेसफुली केलेलं आहे. इथे काही डिटेल्स विचारल्या जात आहेत तुम्हाला की तुम्ही नक्षलग्रस्त सवलतीत पात्र आहात का, अंशकालीन आहात का, माजी सैनिक आहात का. तर हे सर्व डिटेल्स तुमच्यावर लागू होतात का हे पहा. जर हो असेल तर होवर क्लिक करा, नाही असेल तर नाहीवर क्लिक करा.
याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा विचारल्या जात आहेत, जसं की भूकंपग्रस्त आहात का, प्रकल्पग्रस्त आहात का, त्याचबरोबर गुणवत्ताधारक खेळाडू आहात का, म्हणजे तुम्ही जर स्टेट लेवल किंवा नॅशनल लेवलचे प्लेयर असाल तर त्याचेही गुण इथं ॲड होऊ शकतात. त्याच्यामुळं तुम्ही होय किंवा नाही हे विचार करूनच तुम्ही या डिटेल्स भरा. त्याचबरोबर पोलीस पाल्य आरक्षण पात्र तुम्ही आहात का, तर त्यावर सुद्धा तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्व डिटेल्स तुम्ही होय नाहीवर क्लिक केल्यानंतर तुमच्या सर्वात डाऊन साईडला येतं ज्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजे कोणती तुमची कास्ट इथे येते, जात. तर याच्यामध्ये तुम्हाला जीही तुमची कास्ट असेल, आता या विद्यार्थ्याची कास्ट जी आहे ती OBC मधून हा फॉर्म भरला जात आहे, सो OBC select केलं. जात क्रमांक म्हणजे सर्टिफिकेटवर तुमच्या उजव्या साईडला सिरियल नंबर आणि डाव्या साईडला डेट दिलेले असते, ते दोन्हीही मॅन्युअली एंटर करा. शिक्षण कोणत्या शिक्षणावर तुम्ही याच्यावर फॉर्म भरत आहात, HSC 12 म्हणजे 12वीवर फॉर्म भरत आहात आणि त्याचा गुणपत्रिकेचा अनुक्रमांक तुम्हाला राईट कॉर्नर साईडला मिळतो, तर तो टाका इथे. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं जन्मतारीख आणि तुमचं वय ऑटोमॅटिकली इथे येईल. असं हे तुम्ही फिलअप केल्यानंतर तुम्ही मुखपृष्ठ तुम्ही पुढच्या ह्याच्यावर जाऊ शकता. तर हा आहे आता संपर्क तपशील. तर संपर्क तपशीलमध्ये तुम्ही इमिडिएटली तुमच्या जेही तुमचा पत्ता आहे, तुमचं राज्य आहे, तालुका आहे, गाव आहे, जिल्हा आहे, हे सर्व डिटेल्स भरून घ्या. तुमचा धर्म, तुमची जात, तुमची पोट जात तुम्ही टाकून घ्या. आणि त्याचबरोबर अजूनही काही होय नाहीचे क्वेश्चन्स विचारले जातात, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोमासाईल ऑफ महाराष्ट्र. तर यावर होयवर क्लिक करा असेल तर त्याच्यामध्ये डोमासाईलवर सुद्धा राईट साईडला त्याचा क्रमांक असतो आणि त्याचा दिनांक तुम्ही ते कधी काढलेला आहे ते असतं. दोन्हीही पहा ते कधी काढलेलं आहे, तुमचं डोमासाईल तुमच्या समोर असलं पाहिजे आणि त्याचा क्रमांक आणि दिनांक दोन्हीही चांगल्या प्रकारे आणि ॲक्युरेटली इथे एंटर करा. त्याचबरोबर दिलेला आहे खाली कर्नाटकचे आदिवासी तुम्ही आहात का, होय असेल तर होय, नाहीतर नाही. त्याचबरोबर ज्या समांतर आरक्षणाचा लाभ तुम्ही घेऊ इच्छिता किंवा तुम्ही नॉन क्रिमिनल तुमच्याकडे आहे का, त्यासाठी सुद्धा होय आणि नाही विचारलं जातं. खाली काही डिटेल्स विचारले जातात. पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता तुम्ही पूर्ण करता तर इथं होयच लिहा. त्याचबरोबर उमेदवार पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी वैद्यकीय दृष्ट्या तुम्ही सक्षम आहात का, तर होय. NCC प्रमाणपत्र असेल तर होय, अदरवाईज नाही. त्याचबरोबर तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन आहे का, तर त्याचंसुद्धा इथं होय नाही विचारलेलं आहे. तर ड्रायव्हिंग लायसन्स या विद्यार्थ्याकडे आहे, सो आपण इथे होय असं क्लिक करू. तुमच्याकडे असेल तर बघा, नसेल तर नाही क्लिक करा. संगणक हाताळता येतं का, त्याचं सर्टिफिकेट आहे का, MHCIT झालेले आहे का, तर होय. त्याचबरोबर आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे तर इथं नाही असाल तर नक्की लिहा. पुढील पृष्ठावर क्लिक करा. आता हे सर्वात लास्टचं पृष्ठ आहे मित्रांनो, इथे तुम्ही क्लिक करा प्रतिज्ञापत्रावर आणि वरी बघा अर्हता दिलेली आहे. तर 12वी तुम्ही सिलेक्ट करा, 12वीवर फॉर्म भरत असाल किंवा तुम्ही ग्रॅज्युएशन कोणतंही असेल तर तिथे सिलेक्ट करा. मंडळ आणि विद्यापीठाचं नाव तुमच्या गुणपत्रकावर सर्वात टॉपवर दिलेलं असतं की तुम्ही कोणतं मंडळ आहे, तर हे औरंगाबादचं सब डिव्हिजन आहे. सो आपण इथे टाकू शकतो की औरंगाबाद डिव्हिजनल बोर्ड. सो हे टाकलेलं आहे, उत्तीर्ण पास आहेत हे. त्याचबरोबर निकालाचे जे वर्ष आहे यांचे ते आपण इथं सिलेक्ट करू. निकालाचे वर्षसुद्धा गुणपत्रकावरच दिलेलं आहे, जे की आहे यांचं 2017. तर हे अशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करा. प्राप्त गुण यांना किती आहेत तर ते इथं मी टाकत आहे. तुम्हाला तुमचे प्राप्त गुण टाकायचे आहेत मित्रांनो. तुम्ही हा ट्युटोरियल जरी पाहत असाल तरी असं नाही की इथल्या तुम्ही डिटेल्स टाकू, तुम्ही तुमच्या डिटेल्स टाका. तुम्हाला किती प्राप्त गुण आहेत, आउट ऑफ कितीपैकी 650 पैकी तुम्हाला किती गुण पडलेले आहेत, तुमचं निकालाचं वर्ष कोणतं आहे ते. ग्रॅज्युएट असाल तर हो, अदरवाईज नाही. ग्रॅज्युएट तुम्ही केल्यानंतर कोणत्या ह्याच्यातून ग्रॅज्युएट आहात, BA, BSc वगैरे ते सिलेक्ट करता येतं. त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएट आहात का तर नाही, तर तुमचं होय असेल तर होय द्या. पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत जर झालं नाही तर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, तर त्याच्याला हो करा. आता बघा ह्या डिटेल्स आपण भरलेल्या आहेत, पण जर चुकली असेल डिटेल तर त्याला वापस आपण कसं एडिट करू शकता, तर अर्जाचं पुष्टीकरणवर क्लिक करा सर्वात आधी आणि चेक करा की तुम्ही आत्तापर्यंत आपण ज्या 4-5 स्टेप्स केलेल्या आहेत त्या सर्व डिटेल्स योग्य आहेत का. तुमचं नाव, तुमचं जे इंग्लिशमध्ये तुमचं नाव येत आहे ते, तुमचं एज, तुमचं उत्तीर्ण जे तुमचे गुण आहेत, त्याचबरोबर गुणपत्रकाचा क्रमांक आहे, तुम्ही ज्या गोष्टींना होय नाही केलेलं आहे त्या बरोबर आहेत का. आणि हे सगळं व्हेरीफाय झाल्यानंतर तरीही वाटलं की कुठंतरी चुकलेलं आहे तर मागील पृष्ठावर तुम्ही जाऊ शकता. डाव्या साईडला कॉर्नरमध्ये मागील पृष्ठ ऑप्शन दिलेला आहे, तर याच्यावर मागे जाऊ शकता आणि प्रत्येक ईच अँड एव्हरीथिंग सेव्ह करायच्या आधी मित्रांनो ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. आणि एकदा जर तुम्ही ही पूर्ण प्रोसेस सेव्ह केली तर याला एडिट करणं हे इम्पॉसिबल आहे. यासाठी फक्त ऑप्शन दिलेला आहे की तुम्ही मागील पृष्ठावर सध्याच जाऊ शकता. एकदा जर तुम्ही ही प्रोसेस पूर्ण सेव्ह केली, जतन केली, तर दिलेलं आहे बघा अर्जाचे पूर्तकरण जे आपण केलं, जतन केलं, एकदा जतन केलं तर हे वापस एडिट करता येत नाही. त्यामुळे खात्रीपूर्वक तुम्ही पहा की तुमच्या ज्या डिटेल्स तुम्ही टाकलेल्या आहेत त्या योग्य आहेत का. तर सिंपल जतन करावर क्लिक केल्यानंतर सुद्धा मी आत्ता सांगितलेली माहिती तुम्हाला छोट्या स्वरूपात इथं येते. तरीही तुम्ही काही एडिट करायचं राहिलं असेल, काही चुकलं असेल तर करा, अदरवाईज ओके असेल तर ओके दाबा. ओके दाबल्यानंतर तुमच्यासमोर टोकन क्रमांक येतो, जो इमिडिएटली टोकन क्रमांक जो आहे तो तुमच्या मोबाईल नंबरवर सुद्धा येतो, त्याच्यामुळं काही अडचण नाही. जो हा टोकन क्रमांक आहे SMSद्वारे तुम्हाला भेटतो, जो की तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा असतो, तर काही अडचण येत नाही तुम्हाला. आता फक्त राहिला आहे पदासाठी अर्ज तर आपण केला, फक्त राहिला आहे फोटो आणि सिग्नेचर अपलोड, बाकी सर्व झालेलं आहे. तर याच्या साईडलाच आपल्याला पाहू शकता अर्ज आणि छायाचित्र अपलोडवरच त्याच्या साईडला आपण अर्ज केलेला आहे आणि याच्या साईडला ऑप्शन आहे छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड. तर स्वाक्षरी अपलोडवर आपण क्लिक केल्यानंतर एक पेज ओपन होतं. तर याच्यामध्ये आपल्याला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. फोटोची आणि सिग्नेचरची एक पर्टिक्युलर साईज असते केबीजमध्ये, त्याच्या कमी नसाय पाहिजे आणि जास्तही नसाय पाहिजे आणि त्याची हाईट ही नसाय पाहिजे जास्त. तर सिंपल तुम्हाला पिक्सल लॅब नावाचा ॲप प्ले स्टोअरवर मिळून जाईल, त्याला डाउनलोड करा. ओपन केल्यानंतर राईट साईडला क्लिक करून इमेज साईजवर क्लिक करा. इमेज साईजवर सगळ्यात पहिले आपण स्वाक्षरीची जी साईज आहे ती टाकणार आहोत, ज्याची विड्थ आहे 256 आणि हाईट आहे 64. दोन्हीही टाका, ओके दाबा. लेफ्ट कॉर्नर साईडला क्लिक करून तुम्ही फ्रॉम गॅलरीमधून तुमचं जे सिग्नेचर तुम्ही केलेलं असेल त्याचा फोटो काढून घ्या, त्याला सिलेक्ट करा, थोडंसं स्ट्रेच करा आणि अशा प्रकारे तुमचे जे इमेज आहे सिग्नेचरची ती सेव्ह करू शकता. सेव्ह केली, त्याच्यानंतर आपल्याला आता जे तुमचा फोटो आहे त्याची साईज आपल्याला सिलेक्ट करायची आहे. तर मी माझ्या फोटोची एक साईज इथं पाहत आहे डिटेल्स, तर त्याच्यामध्ये 160 इंटू 200 असं दिलेलं आहे, 160 इंटू 200. तर ठीक आहे, वापस एकदा जा, कस्टमवर क्लिक करा. आता इथं 160 आपल्याला क्लिक करायचं आहे, 160 आणि 200. सो इथं विड्थमध्ये आपण टाकू 160 आणि हाईटमध्ये टाकू आपण 200. ओके दाबा आणि जो विद्यार्थी आहे त्याचे फोटो आपण इथं फ्रॉम गॅलरी घेत आहोत, तर फ्रॉम गॅलरीमध्ये जाऊन फोटोला क्लिक करा, ओके दाबा आणि अशा प्रकारे याला थोडं स्ट्रेच करा. ठीक आहे, फोटो घेतलेला आहे. आता हे झालेलं आहे, आपण ऑलरेडी हा सेव्ह केलेला आहे, सेव्ह करा. आता याची साईज आपल्याला तर झालेली आहे, पण याची जे डेटा, ह्याची जी कॅपॅसिटी आहे केबीजमध्ये, किलोबाईट्समध्ये, ते 5 KB ते 20 KBमध्ये ठेवायचं आहे. तर लिट फोटो नावाचा ॲप आहे, तो डाउनलोड करा, प्ले स्टोअरवर आहे. फोटोमध्ये जाऊन तुम्ही फोटो सिलेक्ट करा, कंप्रेस करताना इथे तुम्ही 2 KB एवढंच टाका, जेणेकरून डेटा थोडा इन्क्रीज होतो. जो डेटा 5 KB ते 20 KBमध्ये दोन्ही फोटोंना ठेवतो. स्टार्ट कंप्रेसिंगवर क्लिक करा, तुमचा जो फोटो आहे तो इथे कंप्रेस होऊन जाईल. कंप्रेस झाल्यानंतर तुम्ही साईज पाहू शकता. फोटोची साईज जी आहे ती 2 KB to 4 KB झालेली असते, पण याची ॲक्च्युअल साईज जी आहे ती 5 KB ते 10 KBमध्ये पोहोचलेली आहे. तर हे दोन्ही फोटो आपण पाहू शकता, हे त्याची कॉपी आहे आणि हे त्याचे दुसरे फोटोज आहेत जे 22 KB आणि 9 KBमध्ये आलेले आहेत. नाही जर झालं तरी वापस तीच प्रोसेस करा. सिम्पली तुम्ही इथे 2 KB टाकू शकता. जर साईज नाही झाली, जर साईज तुमची पर्टिक्युलर रिमेन तीच राहिलेली असेल तर वापस एकदा इथं 10 टाकू शकता. वापस करा, डिटेल्समध्ये जा, तर बघा आता पाहू शकता की हा फोटो जो आहे तो 6 KBचा झालेला आहे, म्हणजे 5च्या कमी नाही आहे आणि 20च्या जास्त नाही आहे. 5 KBच्या कमी नसाय पाहिजे आणि 20 KBच्या जास्त नसाय पाहिजे, तर हे लक्षात ठेवा. तर वापस आपण हा फोटो आता व्हॉट्सॲपवर पाठवू शकतो, पण जीमेलवर पाठवा, जेणेकरून हा डेटा कमी जास्त होणार नाही. व्हॉट्सॲपवर इमेजची क्वालिटी ही कमी होते, तर हे एक नोट करा. तर हे आपण सिम्पली आपल्या जीमेलला पाठवून देऊ. तर हा माझा ईमेल आहे आणि जो विद्यार्थी भरला जात आहे त्याचा ईमेल आपण इथे टाकत आहोत. तर तुम्ही तुमचा ईमेल टाका जो लॅपटॉपवर असेल. तुम्ही कशाही प्रकारे फाईल पाठवू शकता, फक्त तो जे फोटोचे डेटा आहे किंवा जे साईज आहे ती कमी जास्त नाही झाली पाहिजे. फोटोचे जे डेटा आहे तो लक्षात घ्या, 5 KB ते 20 KBच्या आतमध्ये असाय पाहिजे, 5 KBच्या कमी नसाय पाहिजे, 20 KBच्या जास्त नसाय पाहिजे. आणि दोन्ही फोटो साईज आपण इथे पाहिलं, दोन्ही फोटो साईजची विड्थ आणि लेंथ, लांबी म्हणजे रुंदी आणि उंची दोन्हीही अशीच असाय पाहिजे ज्यांनी तिथं दिलेले आहे, जे नोटिफाय त्यांनी केलेलं आहे की या सोबतच तुम्ही करू शकता. तर सिम्पल चूज फाईलला क्लिक करा, सेव्ड क्रॉप सिग्नेचरला क्लिक करा आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो आणि सिग्नेचर सेव्ह करू शकता. तर दोन्हीही सेव्ह केलेलं आहे. काय अडचण आली तर कमेंट सेक्शनमध्ये मला विचारा. सिम्पल आता इथं प्रोसेस झालेली आहे. आवेदन अर्ज केला, प्रतिमा अपलोड केली, आता शुल्क भरायचं आहे आपल्याला. तर सिम्पल शुल्क भरायचं आहे, त्यासाठी आपल्याला बॅकवर क्लिक करावं लागणार. आता बॅकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन पेज ओपन होतं, फक्त शुल्क भरायचं पेज ओपन होतं, पण आपली एक छोटीशी प्रोफाईल ओपन होते जिथे आपण आपलं नाव पाहू शकतो, आपला फोटो, आपलं सिग्नेचर, मोबाईल क्रमांक, आपलं जे जेंडर आहे ते, जन्मतारीख आणि आधार क्रमांक जो की अशा प्रकारे हिडन स्वरूपात येतो. आपण कुठे अर्ज केलेला आहे, आपलं अप्लाइड युनिट कोणतं आहे, टोकन नंबर कोणता आहे, त्याचबरोबर फीस किती आहे आणि फोटो स्टेटस काय आहे ते दिसतं. तर सिम्पल आता पेमेंट स्टेटस आहे पे नाव, तर पे नाववर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ही लास्ट प्रोसेस आहे मित्रांनो. यानंतर तुम्ही तुमचा अर्ज म्हणजे कंप्लीट झाला आहे असं समजू शकता. तर पुढे जायचं आहे तुम्हाला, टोकन क्रमांक हे ऑटोमॅटिकली तर फिलअप होऊन येतो. तर पुढे जावर क्लिक करा. पुढे जावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या थोड्याशा डिटेल्स येतात आणि इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे ऑनलाईन भरणा. त्याचबरोबर इथे तुम्हाला हा कॅप्चा जो येतो तो एंटर करायचा आहे. कॅप्चा एंटर करताना मित्रांनो कॅपिटल स्मॉल म्हणजे अल्फाबेटिकल हे ऑर्डर जे आहेत त्या पहा. त्याचबरोबर सबमिटवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमच्यासमोर wallet, net banking, credit card आणि IMPS open होतं. आपल्याला सिम्पल UPIनं पेमेंट करायची आहे. QR code येतो, त्याला स्कॅन करायचा आहे आणि पेमेंट करायची आहे. त्यासाठी आपल्याला IMPS या जे ऑप्शन आहे, सर्वात 4 नंबरचं ऑप्शन आहे, त्या IMPSला क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुमच्याकडे नेट बँकिंगचं ऑप्शन असेल तेही करू शकता, डेबिट क्रेडिट कार्ड इझिली करू शकता, पण सगळ्यात सोपं आहे IMPS. IMPSला क्लिक केल्यानंतर सर्वात राईट साईडला पे GOV India असं ऑप्शन दिलेलं आहे, तर याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं प्रोसीड फॉर पेमेंट, याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होतं ज्याच्यामध्ये आपल्याला QR select करायचा आहे. त्याचबरोबरच्या साईडला भीम UPI select करायचा आहे आणि भीम UPI select केल्यानंतर आपल्याला मेक अ पेमेंट फॉर 450 हे कास्टनुसार आहे. ओपनमध्ये फॉर्म भरला तर 450 आणि कास्टमधून भरला तर 350 अशी फीस आहे. QR येतो, QR simply तुमचा मोबाईल ओपन करा. मोबाईल ओपन केल्यानंतर तुमचा जे UPI app आहे फोनपे, गुगल पे, याच्यानंतर हे QR scan करा आणि पेमेंट इनिशिएट करून टाका. मित्रांनो QR वर स्कॅन केल्यानंतर ऑटोमॅटिकली पेमेंट इनिशिएट होऊन जाते आणि हे पेमेंट करायचं जे टाईम आहे तो तुमच्याकडे 5 मिनिटं असतो. पेमेंट इनिशिएट झाल्यावर येतं ऑप्शन, इथं एक नोटिफिकेशन येतं thanks for submitting, खाली येतं ऑप्शन प्रिंट रिसिप्ट. तुम्ही सिम्पल हे जे प्रिंट आहे ते PDF स्वरूपात ठेवू शकता, जे की भविष्यात तुम्हाला कामाला येईल.
तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म घरच्या घरीच फिलअप करू शकता. आणि एक महत्त्वाची टिप म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही हा फॉर्म पूर्णपणे भराल तर तुमचा जो ईमेल ID असेल, कोणताही असेल जो तुम्ही यासाठी दिलेला आहे ईमेल ID आणि तुमचा फोन नंबर जो तुम्ही इथे फॉर्म भरताना सबमिट केलेला असेल, हे दोन्हीही ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. कारण जेव्हा हॉल तिकीट्स वगैरे येतील तेव्हा तुम्हाला त्याची गरज पडेल किंवा जर तुम्ही तुमचा पासवर्ड विसरलात तर तो पासवर्ड रिसेट करण्यासाठी सुद्धा तुम्हाला याच्याच मुख्य पृष्ठावर यावं लागेल आणि इथूनच पासवर्ड रिसेट करण्यासाठी तुम्हाला तुमचा ईमेल आणि मोबाईल नंबर ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्हाला OTPs किंवा जे न्यूज अपडेट्स असतील जेव्हा हॉल तिकीट येईल ते सर्व अपडेट्स तुम्हाला तुमच्या फोन नंबर आणि तुमच्या ईमेलवरच येत राहील. सर फक्त एवढी काळजी घ्या की तुमचा ईमेल आणि तुमचा फोन नंबर जो तुम्ही इथं सबमिट केलेला आहे तो ॲक्टिव्ह असावा. तर मित्रांनो ही होती पूर्ण माहिती. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील, काही फॉर्म भरताना अडचण येत असेल तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह असतो इंस्टाग्रामवर. तर इंस्टाग्रामवरचा हँडल जो आहे तो आहे examhall5. इथे क्लिक करा, आम्हाला फॉलो करा किंवा हा हँडलला तुम्ही सर्च करा.
आणि काही क्वेश्चन्स असतील तर तिथे विचारा. सो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.